श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वर्षीचा हा जो श्रावण महिना आहे तर तो अतिशय पवित्र आणि खूप अशा शुभयोगांमध्ये आलेला आहे. तर ते कसं, श्रावणाची जी सुरुवात आहे तर ती सोमवारी झालेली आहे आणि सोमवार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांचाच वार आहे. श्रावणाची समाप्ती देखील सोमवारीच होणार आहे आणि सोमवार तोही भगवान शिवशंकरांचाच वार आहे. त्यामुळे हा श्रावण जो आहे तर तो पंच्याहत्तर वर्षानंतर आलेला आहे असं सांगितलं जातं. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या उपासनेला, त्यांच्या आराधनेला विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिना भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रिय महिना मानला जातो. या महिन्यामध्ये जर आपण त्यांची सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की गाय जी आहे तर ती समुद्र मंथनामधून वरती आलेली आहे, ज्याला आपण कपिला गाय म्हणत असतो. तर ही जी गाय आहे तर ह्या गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. तेहतीस कोटी देवी देवतांचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. आपण पूर्वीपासूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व देत आहोत. आपल्या पूर्वीपासूनच आपले पूर्वज जे आहेत तर ते गायीला गोमाता म्हणून संबोधतात. तर याच गायीची आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये एकदा मी सांगते अशा पद्धतीने पूजा करायची आहे आणि आपल्या अडचणीतून आपल्याला मार्ग मिळवायचा आहे. घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपल्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिन्यामध्ये रोज तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जा आणि एक लोटा जल तुम्ही त्यांच्यावरती अर्पण करा, तरीही ते भगवान शिवशंकर सांब सदाशिव आहे, तुम्हाला माहिती आहे ते लगेच प्रसन्न होत असतात, पण तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होत असतात. त्यामुळे काही चुका प्रामुख्याने टाळायच्या, जसं की भगवान शिवशंकरांवरती चाफ्याचं फूल हे चुकूनही अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांवरती तुटलेले तांदूळ हे कधीच अर्पण करायचे नाहीत, हळदी कुंकू कधीच अर्पण करायचे नाही. ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. तुम्ही जर श्रावण सोमवारचे उपवास करत असाल तर त्यानेही भगवान शिवशंकर खूप लवकर प्रसन्न होत असतात. आपल्या जीवनातील जे काही संकट आहे तर ते दूर करण्याचं काम हे पशुपतीनाथ म्हणजेच महादेव करत असतात. महादेव तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की त्यांची सेवा कोण करत नाही. पशु, पक्षी, जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच सर्वच हे महादेवांची सेवा करत असतात. प्राणी, त्यानंतर झाडे झुडपे सर्वच महादेवांची सेवा करत असतात. त्यांच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने कितीही अशक्य गोष्ट असू द्या ती शक्य झाल्याशिवाय राहत नाही. फक्त आपल्या मनामध्ये तितका विश्वास पाहिजे आणि तितकी आपल्या मनामध्ये प्रतीक्षासुद्धा पाहिजे की आता मला जे भेटेल तर ते योग्यच भेटेल आणि महादेव जे माझ्यासाठी करतील ते योग्यच करतील. इतका ठाम विश्वास हा आपल्या मनामध्ये नक्कीच पाहिजे. तर नक्कीच सांगितल्याप्रमाणे रोज जर शक्य असेल तर जा, रोज नाही शक्य तर मग तुम्ही फक्त सोमवारी जरी गेले तरीही चालेल. तर आता आपल्याला गाईची कशा पद्धतीने सेवा करायची आहे किंवा गाईला काय खाऊ घालायचं आहे ते आपण बघूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुम्ही ज्या दिवशी जाल तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा. एक ताट तयार करून घ्या. त्या ताटामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती सर्वच ठेवायचं आहे. एक तांब्याभर पाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आता मी एक तुम्हाला प्रकारचा नैवेद्य गाईला तयार करण्यासाठी सांगणार आहे. तो नैवेद्य तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. आता हा नैवेद्य कसा तयार करायचा ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला एक वाटीभर मुगाची डाळ घ्यायची आहे, एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. हे दोन्हीही तुम्हाला आदल्या दिवशी भिजत घालायचं आहे. तुम्ही ज्या दिवशी जाणार असाल ना नैवेद्य घेऊन गाईसाठी तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला ही डाळ भिजत घालायची आहे. त्याच्यानंतर ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, पाणी वगैरे काढून घ्यायचं, त्याची बारीक तुम्हाला पेस्ट करायची, त्याच्यामध्ये थोडासा गूळ तुम्हाला घालायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गव्हाची जे पीठ असतं गव्हाच्या पिठामध्ये हे मिश्रण तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला याचं छान असा गोळा तयार करायचा आहे आणि याची तुम्हाला छान चपाती तयार करायची आहे. चपाती तयार केली की ही छान चपाती तुम्हाला भाजून घ्यायची आहे. भाजत असताना जर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूपसुद्धा त्यावरती लावू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे. खोबरं तुम्हाला त्या चपातीवरती जे किसलेलं खोबरं असतं बघा तर ते छान खो थोडंसं खोबरं त्यावरती टाकायचं आहे. त्यावरती थोडासा छान गूळ तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो नैवेद्य तयार केलेला आहे आपण तर हा नैवेद्य घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम गाईच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती सर्व गाईला दाखवायचं. हे सर्व करत असताना गाईचा चेहरा जो आहे तर ती दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला झाला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुमचाही चेहरा दक्षिण दिशेला होता कामा नये, त्यामुळे एक तर पूर्व पश्चिम गाईचा चेहरा ठेवा, म्हणजे कसं तुमचा चेहरा पूर्वेकडे होईल किंवा गाईचा चेहरा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला गाईला नमस्कार करायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे आपण तयार केलेला तुमच्या हातामध्ये धरायचा. ओम नमः शिवाय पुरुष असेल तर, महिला असेल तर नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तुम्हाला तो गाईला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत किंवा मग ओम नमो नारायणा किंवा ओम विष्णवे नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत तुम्हाला त्या गाईला खाऊ घालायचा आहे.
खाऊ घालत असताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलत राहायची आहे किंवा मंत्राचं पठणसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर गाईचा नैवेद्य खाऊन झाला की गाईला लगेच पाणी पाजायचं. नैवेद्य ज्यावेळेस आपण गाईला खायला देतो त्यानंतर पाणी जर आपण गाईला पाजलं नाही तर त्याचं कोणतंही पुण्यही आपल्याला मिळत नाही. त्यामुळे नैवेद्य गाईने खाल्ला की थोडंसं पाणी तिच्या तोंडावरती तुम्ही टाकलं तरीही चालेल किंवा एखाद्या छोट्याशा बादलीमध्ये वगैरे तुम्ही ते गाईला पाणी पिण्यासाठी देऊ शकता. त्याच्यानंतर गाईच्या अंगाला स्पर्श करायचा आहे आणि तिच्या पायाखालची थोडीशी माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. गाईच्या अंगाला स्पर्श करून सुद्धा तुम्ही तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ती माती घरी घेऊन आल्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या झाडाच्या मुळापाशी किंवा त्या कुंडीमध्ये तुम्हाला ही जी माती आहे तर ती तुम्हाला त्यामध्ये मिक्स करायची आहे. तुळस असेल तर तुळशीमध्ये जरी तुम्ही माती मिक्स केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा. शक्य झालं तर प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळचा जो काळ असतो साडेपाच ते साडेसहा हा जो काळ असतो या कालावधीमध्ये करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत तर त्यावेळेस घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावे. अगदी घर आपलं त्यावेळेस पवित्र असावं हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे, करा, नक्कीच फायदा होईल. चालेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.